श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावा आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. तर पहा, श्री दत्तभक्त परिवार या आपल्या परिवारामध्ये अनेक अनुभूती आपल्याला दिवसागणिक प्रत्येक क्षणाक्षणाला मिनटा मिनटाला येत असतात. तर आजही आपण एक सुंदर अनुभूती पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. Sarita24Swami या आपल्या स्वामी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा छान छान स्वामींच्या अनुभूती, प्रचिती, त्याबद्दल स्वामींबद्दल आपल्या दत्तभक्त परिवारातील प्रत्येक एक एक अनुभूती तुम्हाला ऐकायला मिळेल. तर पहा, आजही आपल्या ग्रुपच्या ॲडमिन मनीषाताई, म्हणजेच ज्यांना आपण नेहा शिंदेताई असंही म्हणतो, तर या ताईंनी म्हणजे ह्या आपल्या ॲडमिन आहेत आपल्या ग्रुपमध्ये, तर या ताईंच्या मार्फत आलेला हा एक सुंदर अनुभव आहे. तर इंदापूर तालुक्यातील मीनाक्षीताई यांचा हा अनुभव आहे. तर पहा, तो अनुभव त्यांनी आपल्याला लिहून पाठवला आहे आणि यूट्यूबला सुद्धा शेअर करायला सांगितलं आहे, कारण या अनुभवातून जेव्हा जेव्हा म्हणजे ही अनुभूती जेव्हा सगळ्यांपर्यंत पोहोचेल तेव्हा जिथे काही अडले नडलेले आपले गरजू भक्त असतील किंवा जे नास्तिकही असतील तरीसुद्धा स्वामी सेवेचं महत्त्व त्यांना लक्षात येईल आणि मग त्यांच्याही आयुष्यातील अंधकार नक्कीच दूर होईल. यासाठी हा एक छोटासा प्रयत्न. तर पहा, या मीनाक्षी तरंगे राहणार इंदापूर यांनी हा अनुभव लिहून दिला आहे. त्यांच्याच वाक्यामध्ये किंवा त्यांच्याच शब्दांमध्ये मी तुम्हाला हा अनुभव सांगू इच्छिते. तर या मीनाक्षी तरंगे राहणार इंदापूर या म्हणतात, मी माझ्या स्वामी सेवेचा एक सुंदर अनुभव तुमच्याशी शेअर करत आहे. माझे मिस्टर किडनी प्रॉब्लेम्समुळे आजारी होते आणि सर्व उपचार करूनही काहीच फरक पडत नव्हता. तेव्हा मला स्वामी सेवेबद्दल काही कल्पनाच नव्हती. एके दिवशी आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो आणि तेव्हा एका ताईंनी आपल्या या दत्तभक्त परिवाराबद्दल आम्हाला माहिती दिली आणि अविनाश दादांबद्दल सुद्धा त्यांनी सांगितले. आणि मग मी तुमच्या या आपल्या ग्रुपमध्ये ॲड झाले आणि ज्या दिवशी मला नेहाताईंनी दादांबद्दल सांगितले तो दिवस गुरुवारचा, म्हणजे सर्वप्रथम हॉस्पिटलमध्ये जेव्हा मला एका त्या ताईंनी अविनाश दादांबद्दल सांगितले तो दिवस होता गुरुवार. आणि त्यानंतर मी आपल्या टेलिग्रामवर होणाऱ्या ऑनलाईन सेवेमध्ये सुद्धा जॉईन करायला लागले, त्या सेवा अटेंड करायला लागले. आणि मग मीही माझी ही समस्या आपल्या ग्रुपच्या ॲडमिन मनीषाताई यांना सांगितली. त्यांनी लगेच आपल्या अविनाश दादांसोबत बोलणं करून दिलं आणि सेवासुद्धा दिली. आणि तोही दिवस होता गुरुवारचाच. तर याला फक्त योगायोग म्हणावा की स्वामींची ही एक रचना म्हणावी, हे स्वामींनाच हे आपल्याला समजतच असेल. तर पहा, दादांनी दिलेल्या सर्व सेवा मी खूप श्रद्धा आणि स्वामींवर विश्वास ठेवून करू लागले आणि त्याचे फळही मला मिळाले. आता माझे मिस्टर खूप व्यवस्थित आहेत आणि माझे मिस्टर एकदम व्यवस्थित राहून अशक्य ही शक्य अशी गोष्ट घडली आहे. तर ती म्हणजे माझे मिस्टर देवाला कधीही मानत नव्हते, पण आता एकदम मनापासून स्वामींची सर्व पूजा सेवा करत असतात. आणि मी म्हणून अविनाशदादा आणि आपल्या या ग्रुपचे खूप खूप आभार मानते. अविनाशदादांमुळे माझ्या इतका सुंदर अनुभव मला स्वामींनी दिला, स्वामींची सेवा करायची संधी मला मिळाली. आणि मनीषाताई, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही मला दादांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत केली. तुम्ही माझी खूप वेळा चौकशी करून मला आधार दिला. स्वामींचे आणि दादांचे असेच आशीर्वाद आमच्यासोबत राहू दे, हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर पहा, इतका सुंदर अनुभव आपल्याला ह्या ग्रुपच्या माध्यमातून आलेला आहे. असे कितीतरी अनुभव आपल्याला ऐकायला मिळतात. बघा, म्हणजे इतकी एखादी व्यक्ती नास्तिकाची अस्तिक होते, ती स्वामींवर विश्वास ठेवून स्वामींच्या सेवा करायला सुरुवात करते. आणि हा किती मोठा योगायोग आहे, हॉस्पिटलमध्ये अशी एखादी ओळख होणे आणि ह्या ग्रुपबद्दल माहिती मिळणे आणि त्यातून ह्या माध्यमातून दादांपर्यंत पोहोचून सेवा घेणे आणि त्याचं फळही मिळणे, ही मानवनिर्मित साखळी नसून हे फक्त नियोजन स्वामींचे असते. आणि हेच स्वामींचे नियोजन आपल्याला करायला उशीर होतं आणि त्यामुळे आपण जेवढे स्वामींच्या जवळ पोहोचायला हवे तेवढे अजून पोहोचत नाही. म्हणून आपण या अनुभवातून हेच शिकले पाहिजे की आपणही ह्या स्वामींच्या सेवेचा हा झेंडा अटकेपार लावण्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त हा अनुभव शेअर करायचा आहे, जेणेकरून आपल्या या ग्रुपच्या माध्यमातून असंख्य लाखो भक्त या स्वामी सेवेशी जोडतील, त्यांच्याही आयुष्यातील दुःख संकटे दूर होण्यासाठी स्वामी सेवेचा खूप सुंदर अनुभव सगळ्यांनाच येईल. तर झालेली सर्व सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करून आपली रजा घेते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू अशाच सुंदर व्हिडिओंसह आणि स्वामींच्या सुंदर अशा अनुभूतींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. त्याचबरोबर आज पहा 26 मे दिवशी एकदिवसीय गुरुचरित्राचं पारायण औदुंबर येथे होणार आहे. तर जे जे सेवेकरी इच्छुक आहेत त्यांनी नक्कीच आपल्या ॲडमिनना संपर्क करा आणि तुमच्याही गुगल फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हीही तिथे सेवेला येऊ शकता. तुमच्याहीकडून एक सुंदर अनुभूती, सुंदर एक गुरुचरित्राचं पारायण आणि त्याचा अद्भुत असा सोहळा तो पाहायला मिळेल. त्याचबरोबर श्री दत्तभक्त परिवार या आपल्या परिवारामध्ये टेलिग्रामवर जॉईन आपण जर झालो तर पहा आपल्याला सकाळच्या गायत्री हवनाची 121 दिवसाची सेवा सुरू आहे, ती तुम्हाला सेवा करायला मिळेल. तसेच संध्याकाळी स्वामीचरित्र सारामृताची सेवा सुरू आहे. रात्री 10 वाजता विष्णू सहस्त्रनाम, 11 माळी स्वामी समर्थ जप, तसेच कालभैरवाष्टक आणि नाथांच्या मंत्रांचा जप, अशा वेगवेगळ्या सेवा आपल्या या ग्रुपच्या माध्यमातून होत असतात. तसेच अविनाश दादांचे अमृततुल्य मार्गदर्शन आपल्याला दर बुधवारी संध्याकाळी आणि 9 वाजता तसेच शनिवारी 9 वाजता या दोन आठवड्यातून दोन वेळा आपल्या दादांचे अद्भुत असे अनुभूती देणारे मार्गदर्शन आपल्याला पाहायला मिळते. पहा, ह्या ग्रुपला जरी जॉईन झालं तर स्वामींचं संरक्षण आपल्याला मिळते. म्हणजे ज्यांना काही वाईट बाधांचा त्रास असेल किंवा अजून कुठल्याही जगातील समस्या असेल, ज्या दवाखान्यात सुटू शकत नाहीत किंवा कुठेही त्याचा तुम्हाला आन्सर मिळत नसेल, नक्कीच तुम्ही ह्या ग्रुपला जॉईन व्हा आणि साक्षात स्वामींचे अनुभव तुम्ही घरबसल्या घेऊ शकता. चला तर मग नक्की तुम्ही या ग्रुपला जॉईन व्हा, जास्तीत जास्त सेवेकरी जोडा आणि स्वामींच्या चरणांचा, स्वामींच्या अनुभूतींचा आपण स्वामींच्या अनुभूती नक्कीच स्वामींची अनुभूती घेऊया. चला, श्री स्वामी समर्थ.